प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माढा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळवण्यासाठी mohite patil आग्रही या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा उमेदवारी मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून आग्रही आहेत. त्याचबरोबर mohite patil गटाकडून dhairyshil mohite patil यांनी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्यामुळे अर्थातच madha loksabha मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असणार यावरून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये सध्या संभ्रम अवस्था दिसत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्या पाठिंब्यावरती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विजय मिळवला. माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु या बालेकिल्ल्यात 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. अर्थातच हे यश mohite patil यांच्या पाठिंब्यामुळेच मिळालं. गेल्या 3 लोकसभा निवडणुकांचा विचार केला आणि माढ्यातील राजकीय समीकरणांचा विचार केला तर mohite patil यांची भूमिका गेल्या 3 निवडणुकांमध्ये महत्वाची म्हणजेच निर्णायक राहिलेली आहे. 2009 मध्ये madha loksabha मतदारसंघ पहिल्यांदा अस्तित्वात आला. या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि सातारा जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ. सातारा जिल्ह्यातील फलटण, कोरेगाव, माण खटाव हे 2 विधानसभा मतदारसंघ, तर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा असे 4 विधानसभा मतदारसंघ. अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा madha loksabha मतदारसंघ बनलेला आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही जास्त आहे. फलटण, कोरेगाव या विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपकराव चव्हाण हे आमदार आहेत.
त्याचबरोबर माढ्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बबनदादा शिंदे हे आमदार आहेत, तर करमाळ्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरस्कृत sanjay mama Shinde हे आमदार आहेत. सांगोल्यामधून shahaji bapu patil हे आमदार आहेत. माळशिरसमधून रामसो सातपुते हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर माण खटावमधून jaykumar gore हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. अर्थातच या लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद जरी जास्त असली तरी सुद्धा या लोकसभा मतदारसंघामध्ये mohite patil यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. प्रामुख्याने माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा या चार तालुक्यांमध्ये स्वतः mohite patil यांची वैयक्तिक ताकद आहे, म्हणजेच mohite patil यांच्या गटाची मोठी ताकद आहे. अर्थातच यावेळच्या निवडणुका या भारतीय जनता पक्षासाठी अस्तित्वाची लढाई आहे, कारण महाराष्ट्रामधून गेल्या वेळी ज्या 23 जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या होत्या त्या 23 जागा रिपीट करण्याबरोबरच इतर 15 ते 20 एक्स्ट्रा जागा जिंकून आणण्याचं टार्गेट हे भारतीय जनता पक्षाचं आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षाने मिशन 45 हे लक्ष येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रासाठी नजरेसमोर ठेवलेलं आहे. त्यामुळं एक एक लोकसभा मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पक्षासाठी महत्वाची आहे आणि त्याच दृष्टीने भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय नेते किंवा महाराष्ट्रातील वरिष्ठ नेते ही राजकीय समीकरणे मांडत आहेत किंवा त्या पद्धतीनं स्ट्रॅटेजी मांडत आहेत. madha loksabha मतदारसंघामधून ranjeet singh nimbalkar यांच्या उमेदवारीसाठी madha loksabha मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते कार्यकर्ते खरं तर आग्रही दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने ranjeet singh nimbalkar यांच्या उमेदवारीला माण खटावचे आमदार jaykumar gore, सांगोल्याचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार shahaji bapu patil, त्याचबरोबर माढ्यामधून बबनदादा शिंदे तसेच करमाळ्यामधून sanjay mama Shinde यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे अर्थातच आमदारांचा विचार केला तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची बाजू मजबूत वाटत आहे, परंतु या मतदारसंघामध्ये असणारा mohite patil यांचा वैयक्तिक प्रभाव पाहता आणि एकंदरीत सोलापूर म्हणजेच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ असल्यामुळं आणि एकंदरीत सध्या जमिनीवरील राजकीय समीकरणे पाहता सोलापूरमधील जे 4 विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामधील बहुसंख्य जनतेचं मत असं दिसत आहे की उमेदवार हा सोलापूर जिल्ह्यातील म्हणजेच 4 तालुक्यातील असावा. त्यामुळं mohite patil यांच्या उमेदवारीला जनतेचा पाठिंबा या 4 तालुक्यामधून म्हणजेच करमाळा, माढा, माळशिरस आणि सांगोला या तालुक्यातून भेटताना दिसत आहे. त्यामुळं अर्थातच mohite patil यांची बाजू ही जमिनीवरती आणि जनतेमध्ये मजबूत वाटत आहे. mohite patil यांच्या गटाकडून dhairyshil mohite patil यांनी उमेदवारीसाठी आग्रह धरलेला आहे आणि dhairyshil mohite patil यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी स्वतः विजयसिंह मोहिते पाटील हे मैदानामध्ये उतरल्याचं दिसत आहे. mohite patil यांची अलीकडेच भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय नेते किंवा गृहमंत्री अमित शाह यांच्याशी भेट झालेली आहे. त्याचबरोबर विजयसिंह मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतलेली आहे. अर्थातच या भेटीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्याबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील हेही उपस्थित होते. अर्थातच या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामधून विजय मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्ष हा मजबूत उमेदवार या मतदारसंघामधून उतरवणार हे मात्र नक्की. अर्थातच विरोधकांचा उमेदवार म्हणजेच महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल याबाबत सध्या अधिकृतरित्या नाव जरी समोर आलं नसलं तरी सुद्धा महाविकास आघाडीकडून सुद्धा मातबर नेत्याला उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यामुळं आणि विशेष करून माढा लोकसभा मतदारसंघाची जागा ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच जाईल. त्यामुळं शरद पवार या लोकसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवार उतरवणार की राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि ज्यांनी आपली उमेदवारी घोषित केली आहे असे mahadev jankar यांना पाठिंबा देणार, याबाबत सुद्धा सध्या वेगवेगळी चर्चा ऐकताना किंवा ऐकायला मिळत आहे. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघामधून जर भारतीय जनता पक्षाला विजय मिळवायचा असेल तर निवडून येणाऱ्या उमेदवारालाच उमेदवारी द्यावी लागेल. त्यामुळे एका बाजूला mohite patil यांची स्वतःची वैयक्तिक ताकद, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेली विकास कामे, त्यांचा जनतेशी असणारा संपर्क आणि भारतीय जनता पक्ष आणि तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील बहुसंख्य नेत्यांचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीसाठी असणारा आग्रह, त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असणार याबाबत सध्या संभ्रम वाढताना दिसत आहे किंवा भारतीय जनता पक्षामध्ये पेच वाढताना दिसत आहे. त्यामुळं अर्थातच माढ्यामधून उमेदवारी देताना भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जी राजकीय समीकरणे पाहायला मिळत आहेत ती पाहता mahadev jankar यांच्या उमेदवारीमुळे madha loksabha मतदारसंघातील येणारी निवडणूक ही तिरंगी होण्याची जास्त शक्यता वाटत आहे. अर्थातच महाविकास आघाडीने स्वतःचा उमेदवार उतरवला तर महाविकास आघाडी, महायुती आणि mahadev jankar यांच्या उमेदवारीमुळे तिरंगी सामना या madha loksabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळू शकतो. परंतु येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये mohite patil यांची भूमिका ही मात्र महत्त्वाची राहणार हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.